दिलं तसं बरं होईल.
वा वा. इथं म्हणूनच गेले बरं आता.
वरून चांगला होईल. शेतकऱ्याच्या घामाची एक थेंब व्हावी कविता.
वा.
शेतकऱ्याच्या घामाची एक थेंब व्हावी कविता आणि ढसाळांच्या विद्रोहाची एक ठिणगी व्हावी कविता. ढसाळांच्या विद्रोहाची एक ठिणगी व्हावी कविता. चार दाणे घेऊन येतो बाप म्हणाला, चार दाणे घेऊन येतो बाप म्हणाला, पाखरांनी त्या दिवशी उपवास केला.
वा.
पाखरांनी त्या दिवशी उपवास केला. आणि कुणी शोधला शोधल्या जाती आणि कुणी शोधले धर्म. अरे कुणी शोधल्या जाती आणि कुणी शोधले धर्म. माणूस माणसाला संविधानात भेटला, माणूस माणसाला संविधानात भेटला. आणि कविता ठेवतो की गावाबाहेरच्या झोपडीत जन्म झाला तेव्हा म्हणे कोंडवारा पाहिला होता. अरे गावाबाहेरच्या झोपडीत जन्म झाला तेव्हा म्हणे कोंडवारा पाहिला होता. जन्मला भीमाईच्या पोटी भीमराव माझा, तेव्हा मनुवाद्यांना घाम फुटला होता. किती जाळल्या वस्त्या तेव्हा तुम्ही आमच्या, अरे किती जाळल्या वस्त्या तेव्हा तुम्ही आमच्या. अंगाराचा एक दिवा काळजात तेवत होता, अंगाराचा एक दिवा काळजात तेवत होता. आणि घालून गोळ्या तुम्ही किती मारली माणसे. जितू दादा, तुम्ही बघायला सांगितले की छातीसाठी एक तुम्ही बोलला होता छातीवरती गोळ्या घालणारी लोक म्हणून की अरे घालून गोळ्या तुम्ही किती मारली माणसे. दाभोळकर पानसारे यांचा सत्य लढा होता, दाभोळकर पानसारे यांचा सत्य लढा होता. आणि देशास भार झाला किती या हरामखोरांचा. अरे देशास भार झाला किती या हरामखोरांचा. एक जल्लाद म्हणे मन की बात बोलत होता, एक जल्लाद म्हणे मन की बात बोलत होता. अरे देशास भार झाला किती या हरामखोरांचा, देशास भार झाला किती या हरामखोरांचा. एक जल्लाद मध्ये मन की बात बोलत होता. किती फोडले नेते आणि किती फोडले पक्ष. उदय सर, अरे किती फोडले नेते आणि किती फोडले पक्ष. येऊन सत्तेत यांनी देश सारा लुटला होता, येऊन सत्तेत यांनी देश सारा लुटला होता. आणि बर्बाद केला देश यांनी, बर्बाद केली माणसे. अरे बर्बाद केला देश यांनी, बर्बाद केली माणसे. आणि लोकशाहीला संपवण्याचा यांचा विचार होता, लोकशाहीला संपवण्याचा यांचा विचार होता. आणि शेवटच्या वेळी वाघ झाले म्याव आणि मुक्या झाल्या वाता.
अरे वाघ झाले म्याव आणि मुक्या झाल्या वाटा, कॉलर यांची पकडणारा एक नामदेव ढसाळ हवा होता. कॉलर यांची पकडणारा एक नामदेव हवा होता. कॉलर यांची पकडणारा एक नामदेव हवा होता. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय भारत, जय संविधान, जय भीम.